विटा शहरातील विवेकानंद नगर येथील तलावाजवळ असणाऱ्या कापसापासून गादी बनवण्याच्या कारखान्याला आज दुपारी अचानक भीषण आग लागली. या आगीत कारखान्यातील सर्व साहित्य जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. आगीची माहिती मिळताच तासगाव आणि विटा नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या पथकांनी धाव घेत आग आटोक्यात आणली. विट्यातील तलावाजवळ कापसापासून गादी बनवण्याचा कारखाना आहे. आज दुपारी अचानक या कारखान्याला आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. आग मोठी असल्याने धुराचे लोट पसरले होते. यावेळी आग लागल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालं असून ही आग नेमकी कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालं नाही. विटा आणि तासगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग आटोक्यात आणण्याचं काम विटा तासगाव अग्निशामक दलाचे पथक करत होते, मात्र वाऱ्याच्या प्रवाहामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं होतं. या भीषण आगीत कारखान्यातील साहित्य जळून खाक झालंय.